दर्ग्यावरील कारवाई ही केवळ अफवा, पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. पुण्यात शेख सल्लाह दर्ग्यावर कारवाई होणार अशी अफवा पसरली होती. कारवाईच्या या अफवेमुळे पुणे शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर आता पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले की परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे. कुणीतरी अफवा पसरली की इथे कारवाई होणार, पण असं काही नाही. कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. आज सकाळी याबाबत पोलीस आयुक्त कार्यालयात बैठक घेतली जाणार आहे. पुणे शहरात शांतता राहील यासाठी पोलीस पूर्णपणे तयारीत आहेत. कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. तसेच या ठिकाणी कोणतीही कारवाई नियोजित नाही. जी कारवाई होईल ती कायद्याच्या नियमानुसार होईल, असं पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं आहे.
नियंत्रणात आहे. काही अशा अफवा पसरला होता की काही कारवाई तिथे होत आहे, अशा कोणताही कारवाई आज आता होत नाही, हे सूचना सर्वांना देण्यात आलेली आहे. हळूहळू क्राऊड कमी होत आहे, आपापल्या भागात लोक जात आहे. मला विश्वास आहे सगळे शांत होईल. पोलीस आवश्यक संख्येमध्ये आहे. आम्ही लोकांना आवाहन करत आहे की लोकांनी शांतता ठेवावी.
Bureau report, SBN Marathi, Pune.